पोलादपूरकरांच्या वतीने राज पार्टे यांचा सत्कार सोहळा थाटात संपन्न. पोलादपूर तालुकावासियांच्या वतीने आपली माती आपली माणसं सामाजिक संघटनेचे अध्यक्ष तसेच महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना महाराष्ट्र उपाध्यक्ष राज पार्टे यांचा सत्कार मुंबई घाटकोपर के व्ही के सार्वजनिक शाळा, Sainath Nagar road, L B S road, Ghatkopar येथे मोठ्या उत्साहात पार पडला. आज पोलादपूर तालुक्यातील राज पार्टे साहेब अनेक जणांनी राजकारणात येऊन पदाचा वापर हा स्वतःसाठी केला, पण राजकारणात येऊन पदाचा उपयोग हा कामगार, विद्यार्थी, शेतकरी आणि संकटात सापडलेल्या जनतेसाठी केला, ते म्हणजे राज पार्टे साहेब. राज पार्टे हे नेहमीच सामान्य माणसासाठी लढत असतात. पोलादपूर तालुक्यातील महावितरण, तहसील कार्यालय, ग्रामीण रुग्णालय, एस टी डेपो येथे नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांबाबत त्यांनी नेहमीच आवाज उठवला आहे. तसेच मुंबई येथे देखील मराठी माणसासाठी ते नेहमी लढत असतात. त्यामुळे त्यांच्या कार्याची दखल घेत पोलादपूरवासियांच्या वतीने भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. वारकरी संप्रदायातील गायनाचार्य, मृदुंगाचार्य व सारेगम लिटिल चॅम्प फेम कुमारी ज्ञानेश्वरी घाडगे यांचे सुस्वर भजन ऐकायला भेटले. सदर कार्यक्रमाला पोलादपूर तालुक्यातील अनेक मान्यवर व गाव कमिटी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांचे अनेक मान्यवरांनी बोलताना पार्टे साहेबांच्या आजवरच्या कार्याबद्दल कौतुक केले. राज पार्टे साहेबांनी सर्व उपस्थित तालुक्यातील वारकरी, राजकीय मित्रपरिवार यांचे आभार मानले. Bureau report, Konkan Times News.